उत्तर मुंबई मतदारसंघातल्या उमेदवारांनी काय दावे केलेत ते आपण पाहूयात.
हमारे लिए विकास सर्वोपरि है. देश को विकसित बनाना है, देश को समृद्ध बनाना है, हर गरीब को अपना अधिकार दिलाना है, उज्जवल भविष्य देना है युवा युवतियों को, किसानों का एक आमदनी भी बढ़े, किसानों को एक मौके और मिले जिसमें आगे बढ़ के भारत आत्मनिर्भर बन पाए, युवा युवतियों को हर प्रकार से हर संभव शिक्षा, उच्च शिक्षा, कौशल विकास और रोजगार, स्वयं रोजगार, व्यापार, उद्योग, हर चीज में उनको अपार अवसर मिले, ऐसा योजनाएं लेके हम जनता के बीच जा रहे हैं.
मला तर वाटतं गेल्या 10 वर्षात तर काहीच कामं झालेली नाही आहेत. म्हणजे सर्वात मोठा प्रश्न आहे उत्तर मुंबईत रिडेव्हलपमेंटचा. त्याचबरोबर मनोरी गोराईगाव जो मुंबईशी उपनगराशी जोडलेला आणि बोरिवलीशी लगत आहे, पण त्याला येण्या जाण्यासाठी फेरीमधूनच यावं लागतं. पण एवढ्या जवळही असूनही ते उपेक्षित आहेत. तिकडे हॉस्पिटल नाही, तिथे पाण्याचा प्रश्न आहे, तिथे लाईटचा प्रश्न आहे. एक सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल इथे गरजेचं आहे, ते पण शासनाचं होण्याचं गरजेचं आहे, शासना किंवा BMC मार्फत, जेणेकरून गरीब आणि एक मिडल क्लास तिकडे उपचार घेऊ शकतो. हाच माझा अजेंडा. हे जी कामं आहेत ही विकासाची कामं आहेत, लोकांच्या रिडेव्हलपमेंटचा प्रश्न आहे, पर्यावरणाचा प्रश्न आहे, ट्रॅफिकची समस्या आहे, हाच अजेंडा राहील आणि हेच लोकांना हवं आहे इकडच्याला.